परत असं हे गवत घ्यायचं. आणि झाली का पिंडी तयार? ओके. हा काटा लागला कुसा हातात. असं कॉम काढायला लागते ते. बिना येळ्याचं निघते नाही का? बारीक मस्त लावायचं वैरण. वाईट काढायला लागते वैरण. आहे का नाही वैरण?
कांद्या घरात होते.
कांद्या पण आहे त्या घरी आपल्या, पण तरी पण वाईट निघला की कशी रान मोकळं करायचंय ना.
रानात आलो तर आता वैरण काढून झाल्या बघा. वाईस तुरीला शेंगा आहे त्या का बघाव्या. हाय त्या पण भरले त्या, वाळले त्या काय काय. आता ह्या तोडल्या पाहिजे त्या आमची. एवढं मोठं झाड आहे बघा तुरीचं. नंतर तोडणार. आता म्हणलं आलोय रानात तर झाडाला शेंगा किती आहे त्या बघाव्या, पण हाय त्या आमटी पुरत्या तरी घावते त्या. ठीक आहे, आत पण आहे त्या तुरी, आत बी चार तुरीची झाड आहेत. आणि आता आम्ही वैरण काढलेली बघा. गवत पाच सहा पेंड्या गवताच्या, हत्ती घासाचं एक वज आणि हे कोंब व्हायचं का तर आपल्याकडे कांडी आहे त्या. ही सगळ्या ही वैरण कुटायची, अजून घरी जाऊन तत्तो काढायचा, परत शेवऱ्या काढायच्या, ही सगळं मिक्स कुटायचं आणि ह्या सगळ्याबरोबर कांड्या असं सगळं मिक्स वैरण टाकतो गायसने आम्ही. तर बघा हत्ती घास काढलं, ही गवत काढलं इथून एवढा निवळा का तर एवढी वैरण पुरेशी. आणि ही कोंब काढली ती, ह्यो बघा ऊस आपला. म्हणलं थोडंसं कोंब असलं का तर ऊसाच्या कांड्या आपल्या घरी आहेतच भरपूर. मग आता ह्या कांड्या जाऊन थोड्या तोडायच्या, बकेटं भरायची, ही नेलेली वैरण सगळी कुटायची आणि परत तुरीच्या शेंगा ह्या न्यायला यायचं, तुरीच्या शेंगा इथं, आणि परत बाकीचे कामं करायचे. तर असं वजं घालायचं वैरणीचा भारा. ती कोंब त्यातच घालायचं ते नाही. ओके, झालेलं आहे वजं बांधून आपला वैरणीचा भारा तयार आहे. आता उचलायचं आणि डोक्यावर घ्यायचा बघा. आता मी कसं उचलून घेते बघा. उचललेलं आहे वजं बघा. या द्या या राहिला. घेताय मी.
असं काढायला लागतं. हे वैरण. रानातली वैरण आणून तिथं सगळी वजी टाकून हत्ती घास तिथलं घरापासलं काढून आता इथं मी तत्तू काढायला आले. तत्तू कसा काढते दाखवते तुम्हाला. सगळी सगळी वैरण गोळा करून झाली. आता आलोय बघा तत्तू काढायला. असा तत्तू नाही का? बघा तत्तू नाही का, असा एवढा तत्तू काढतो. आपण रानात आणलेली वैरण कशी गायाने खाल्ली आहे का? कांड्या पण आहे त्या ऊसाच्या आणि ती आपण रानात आणलेली वैरण पण मिक्स पण कसा ताव मारायचा चालू आहे बघा. मी व्हिडिओ करते तर बघते त्या माझ्याकडं, ही काय घेऊन आली म्हणत असतील.